आज आपल्यासोबत मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील जगताप आहेत. त्यांनी अंबाजोगाई तहसील कार्यालयामध्ये जोगाईवाडी ग्रामपंचायतच्या अंतर्गत येणाऱ्या काही मतदार त्या मतदार यादीतून गायब झाले असल्याची तक्रार दिली आहे. अलीकडेच देशभरामध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी जो मतचोरीचा विषय मांडला आहे, त्या पद्धतीनेच अंबेजोगाई तालुक्यातील या जोगाईवाडी ग्रामपंचायतच्या हद्दीत येणाऱ्या मतदार यादीमधील तीन गट तीन मतदार यादीमधले नावं गायब असल्याची त्यांनी तक्रार केली. नेमका हा काय प्रकार आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सुनील जगताप.
अ, नमस्कार. काल आम्ही प्रशासनाच्या अ, जाहीर विनंतीनुसार जिल्हा परिषदेच्या ज्या अ, मूळ प्र प्रारूप याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत आठ तारखेला, त्या पाहण्यासाठी तहसील कार्यालय येथे गेलो असता जिल्हा परिषद गट क्रमांक छप्पन्न जोगाईवाडे या अ, गटाची यादी हातात घेतली असता आम्हाला थोडीशी तफावत त्याच्यामध्ये अ, दिसून आली. या यादीमधून यादी भाग क्रमांक एकशे सत्तेचाळीस, एकशे एक्कावन्न आणि एकशे बावन्न हे तीन यादी भाग आणि या तीन यादी भागामध्ये जवळपास आमच्या कॅल्क्युलेशननुसार अकराशे चौवेचाळीस मतदार गायब असल्याचे दिसून आले. मग ज्या वेळेला आम्ही हे प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलं, त्यावेळेला प्रशासनानं तात्काळ या बाबतीमध्ये दोन माणसं पाठवून बीडलाईची काय अ, झालंय हे पाहण्यासाठी पाठवलेलं आहे. त्यासोबतच आमचा आक्षेप पण पाठवलाय. आता बघूयात प्रशासनाचं उत्तर काय येतंय. परंतु मला असं वाटतंय की हे अंबेजोगाई नगर परिषदेच्या लगत असणारे भाग आहेत जोगाईवाडी हा, आणि याच्यातील बरेचसे मतदार हे अंबेजोगाईत नव्याने जो प्रभाग तयार झालेला आहे प्रभाग क्रमांक पंधरा याच्यामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. आजवर असं झालं नाही की जिल्हा परिषदेच्या निवडणुका आणि नगर परिषदेच्या निवडणुकांचा एकत्रित प्रोग्राम लागलाय, आजवर झालं नाही. त्यामुळे नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रोग्राम वेगळा होता आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा प्रोग्राम वेगळा होता. यामध्ये काही काळ जायचा, सहा महिने आठ महिने असा काळ जायचा. त्यामुळे इकडले मतदार इकडे ट्रान्सफर होऊ शकत होते आणि ग्रामीण भागातले मतदार शहरी भागात ट्रान्सफर होऊ शकत होते. परंतु या वेळेला जिल्हा परिषदेच्या आणि नगर परिषदेच्या या निवडणुकांचा प्रोग्राम एकत्रित जाहीर झाल्यासारखा झालाय. मूळ प्रारूप यादी प्रसिद्धीचा दिनांक आठ ते तेरा या दोन्हीचा पण आहे, नगर परिषदेचाही आणि जिल्हा परिषदेचाही. त्यामुळे ही बाब आम्हाला प्रकर्षाने जाणवली. जाणवल्यानंतर आम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे. आज नगर परिषद अंबेजोगाईकडे पण आम्ही जाणार आहेत आणि तिथं पण मागणी करणार आहे की बाबा जर का काही असे अतिरिक्त मतदार वाढले असतील, कारण बघा माझ्या हातामध्ये सध्या प्रभाग क्रमांक पंधराची ही यादी आहे. या यादीमध्ये इंडेक्सला जे पेज आहे या पेजमध्येच आपण पाहू शकतो, यादी भाग क्रमांक एकशे बावन्न अंबाजोगाई जोगाईवाडी, यादी भाग क्रमांक एकशे एक्कावन्न अंबाजोगाई जोगाईवाडी. त्या अंबाजोगाई जोगाईवाडी हा का प्रकार आहे? एक तर जोगाईवाडी अंबाजोगाईमध्ये आहे का ते प्रशासनाने क्लिअर सांगावं, नाही तर मग जोगाईवाडी स्वतंत्र आहे का हे तरी क्लिअर सांगावं. जोगाईवाडी हा अंबाजोगाईचा जर का भाग आहे तर त्याला नगर परिषदेचे घर क्रमांक देण्यात यावेत, ही आमची मागणी आहे.
नगर प- अं, तहसील कार्यालयाने तर तुम्ही जे अर्ज दिला आहे ते जोगाईवाडी ग्रामपंचायतचे कोणते असे भाग आहेत की ज्याच्यामध्ये मत मतदान नाही?
हो. जोगाईवाडी भागातील यादी भाग क्रमांक एकशे सत्तेचाळीस, एकशे एक्कावन्न आणि एकशे बावन्न हे तीन यादी भाग आहेत, जे की सध्या अंबेजोगाई नगर परिषदेमध्ये च्या मतदार यादीत लागण्याची दाट शक्यता आहे. परंतु सध्या
म्हणजे जो नगरपालिकेचा आता तुम्ही उल्लेख केला, नगरपालिकेच्या या मध्ये जो उल्लेख आहे, मग ते मतदार यामध्ये ऍड झाले असं तुमचं म्हणणं आहे का?
हो. हो. हो, नक्कीच.
मग त- महसूल प्रशासनाच्या निवडणूक विभागानं या संदर्भात काय तुम्हाला उत्तर दिलं का?
या संदर्भात आम्हाला असं उत्तर दिलं की आम्ही बीडला कळवलंय आणि बीडवरनं काय येत आहे ते पाहूयात. परंतु मला असं वाटतंय की ज्या ज्या वेळेला ह्या गोष्टी होतात ह्या केवळ काही लोकांच्या मध्यस्थीने होत असतील, परंतु याचा फटका ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये राहणाऱ्या या मतदारांना बसणार आहे. कारण त्यांनी जर का आता नगर परिषदेला मतदान केले तर त्यांना लगेचच जिल्हा परिषदेला मतदान करता येणार नाही, त्यांचं ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा मतदान उडून जाईल. कारण यांनी लास्ट टाइम ग्रामपंचायतीमध्ये मतदान केलेलं आहे या अकराशे चौवेचाळीस मतदारांनी. आणि शासनाचा नियम असं सांगतो की स्थानिक स्वराज्य संस्था सोडून म्हणजे संस्था अंतर्गत जिथं तुम्ही लोकलला मतदान झालंय तिथंच तुमचं मतदार कायम धरण्यात येतंय.